Hello friends, लक्षात घ्या, बृहन्मुंबई महानगरपालिका या पालिकेमध्ये अभियंता यांची भरती विद्यार्थी मित्रांनो होणार आहेत. ही जाहिरात पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आले आहेत. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत, दुय्यम अभियंता स्थापत्य, दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत याकरिता विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. यास ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल आपल्याला डिटेल बघायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, याकरिता एकूण दोनशे पन्नास जागा आहेत. एक्केचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस तीनशे हा तुमचा वेतन श्रेणी या ठिकाणी निश्चित करण्यात आला आहे. आपण ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्याच फक्त आजच्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर दुसरा आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत, याच्या एकूण एकशे तीस जागा आहेत. ज्या जागांचं बायफर्गेशन आहे ते आपण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर दुय्यम अभियंता स्थापत्य याचे एकूण दोनशे तेहतीस जागा आहेत. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भरती केली जाते इंजिनियरांची. त्यानंतर दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत याचे एकूण सत्याहत्तर जागा आहेत. तर लक्षात घ्या, आपलं इंजिनिअरिंग झालं असेल तर आपण लगेचच फॉर्म भरून टाकायचा आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिल्यांदा काय बघायचं आहे तर शैक्षणिक पात्रता काय ते आपण बघून घेऊयात. तर बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य याकरिता एक नोव्हेंबरपर्यंत आपल्याकडे काय पाहिजे, उमेदवारांनी एस एस सी व समकक्ष परीक्षेनंतर तीन वर्षांची म्हणजे दहावीनंतर तीन वर्षांची स्थापत्य व कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमधील पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगमधील पदविका, पदविका म्हणजे काय डिप्लोमा किंवा कनिष्ठ अभियंता पदी सरळसेवेने नियुक्तीसाठी अभियांत्रिकी पदविका प्राप्त करणाऱ्या उमेदवारांनी कर्मचाऱ्यांखाली अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद म्हणजे काय थोडक्यात computer M S I T तुमचं झालेलं पाहिजे. त्यानंतर उपरोक्त अनुक्रमांक दोन मध्ये नमूद अर्थांशी समकक्ष अर्थ असल्याने असल्यास उमेदवाराने खाजगी स्वायत्त महाविद्यालयातून प्राप्त केलेली पदविका तंत्र शिक्षण संचालनालयाच्या पदविकेशी समतुल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र या ठिकाणी गरजेचं आहे. तर हे एम एस आय टी नाही विद्यार्थी मित्रांनो. तर लक्षात घ्या, अभियांत्रिकी पदविका म्हणजे काय डिप्लोमा प्राप्त करणाऱ्या उमेदवारांनी ए I C T E किंवा डी टी ए यांनी ज्या विद्यापीठ किंवा शैक्षणिक संस्थांना अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमासाठी मान्यता दिली आहे अशा ठिकाणून तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे. त्यानंतर मराठी भाषेविषयाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावीमध्ये मराठी विषय पाहिजे, तो घेऊन तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पास झाले पाहिजे. पास जर नसेल तर लक्षात घ्या, अन्य कारणास्तव सूट मिळाल्यास पात्र नसल्यास महानगरपालिका प्रशासनातर्फे घेण्यात येणारी मराठी भाषेची परीक्षा तुम्ही ॲटलिस्ट उत्तीर्ण असले पाहिजे. त्यानंतर यांत्रिकी व विद्युतसाठी काय तर लक्षात घ्या, तीन वर्षांचा डिप्लोमा चालेल. ऑटोमोबाईल, विद्युत, इलेक्ट्रॉनिक प्रोडक्शन इंजिनिअरिंगमधील पदविका किंवा diploma in electrical power system, diploma in industrial electronics, diploma programme in instrumentation, diploma in electronics and communication engineering हे विद्यार्थी मित्रांनो पाहिजे.
तर या ठिकाणी टीप काय दिली, नमूद कनिष्ठ अभियंता यांत्रिक विद्युत या पदांच्या शैक्षणिक अर्हतेमधील बाब तीन पॉईंट दोन पॉईंट दोन येथे नमूद केल्याप्रमाणे त्याप्रमाणे नसल्यास व अन्य कारणास्तव सूट मिळाल्यास पात्र नसल्यास महापालिका प्रशासनातर्फे घेणारी मराठी भाषेची परीक्षेसाठी हे दिलेलं आहे. त्यानंतर दुय्यम अभियंता स्थापत्य याकरिता काय पाहिजे तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी तुमच्याकडे पाहिजे, म्हणजे इंजिनिअरिंग तुमच्याकडे झाली पाहिजे. त्यानंतर दुय्यम अभियंता यांत्रिक विद्युतसाठी काय पाहिजे तर विद्युत ऑटोमोबाईलमधील किंवा इलेक्ट्रॉनिक प्रोडक्शन इंजिनिअरिंगमधील तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी हे दिलं आहे, एज लिमिट दिलं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी काय दिलं आहे तर तुमचा अभ्यासक्रम कसा असेल तर सामान्य ज्ञानचे तुम्हाला वीस प्रश्न असतील वीस गुणांसाठी, बौद्धिक क्षमता वीस प्रश्न असतील वीस गुणांसाठी आणि तांत्रिकचे साठ प्रश्न असतील साठ गुणांसाठी. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिक विद्युत या पदासाठी पात्र होण्याकरिता उमेदवारास ऑनलाईन परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो एकूण गुणांपैकी किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. तर ॲडव्हर्टमेंट ॲडव्हर् ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला पुढे बघायची आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपल्याला जर सामान्य ज्ञान स्पेशल याकरिता जर मटेरियल पाहिजे असेल तर एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये चारशे सहा प्रश्न उपलब्ध आहेत ई बुकच्या माध्यमाने, त्यासोबत ऑनलाईन टेस्ट देखील आहेत. आपण ही कंटेंट सर्व बघू शकता. त्याकरता DnyanVandana Educator हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच पद्धतीने मेकॅनिकल इंजिनिअरिंग Question Bank आपल्याला पाहिजे असेल तर बारा हजार एम सी क्यू आहेत वीस एक्सप्ले विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे फक्त चारशे नव्याण्णव. ही जी भाषा आहे ती इंग्लिश भाषा आहे. तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करू शकता. त्यासोबत सिव्हिल इंजिनिअरिंगचे पंधरा हजार क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन, याची देखील प्राईज आहे फक्त चारशे नव्याण्णव, हे देखील घेऊ शकता. आपल्याला जर ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग याकरता chapter wise M C Q P D F online test पाहिजे असेल तर तेराशे प्लस प्रश्न अवेलेबल आहेत, याची प्राईज आहे दोनशे रुपये, हे देखील मटेरियल आपण परचेस करू शकता. त्यानंतर महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या विद्यार्थी मित्रांनो की सर्व परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येतील. प्रत्येक प्रश्न एक मार्काचा असेल. चुकीचे उत्तरासाठी एक छेद चार गुण वजा केले जातील. दुय्यम अभियंतासाठी सेम विद्यार्थी मित्रांनो एक्झाम पॅटर्न या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी नंतर अर्ज नोंदणी, परीक्षा शुल्क दरवेळेस आपण जे एक्झामला करतो तेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो करायचं आहे. तर ऑनलाईन सादर करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि याचं पेमेंट शुल्क देखील विद्यार्थी मित्रांनो भरायचं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करायचं आहे, आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, फ्री टेस्ट आहेत त्या देखील अटेम्प्ट करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.